छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा सिनेमा देशात गाजत असला तरी त्यातील काही गोष्टींवरून वाद निर्माण झालाय. या चित्रपटात शंभूराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई साहेब यांचे थोरले बंधू श्रीमंत गणोजीराजे शिर्के यांना फितूर दाखवलं. याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा नसताना शिर्के घराण्याची बदनामी केली जाते असा आरोप शिर्के घराण्यातील वंशजांनी केलाय. सिनेमाचे दिग्दर्शक व लेखक दोघांचाही निषेध करण्यात आलाय. गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्य आणि शिर्के कुटुंबियांचे वंशज अमित राजे शिर्के, किशोरराजे शिर्के आदींनी शुक्रवारी दिनांक 21 रोजी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी याविषयी माहिती दिली. त्यांनी चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि छावा कादंबरीच्या प्रकाशकांना संबंधित घटनाचे पुरावे संदर्भ दाखवावे असे नोटीस बजावले. खरं तर या चित्रपटामध्ये त्या दाखवण्यापूर्वी आमच्या घराण्याशी चर्चा करणं अपेक्षित होतं, पण तसं काहीही झालं नाही. त्यामुळं दिग्दर्शक उतेकर यांनी हे बदनामीकारक प्रसंग चित्रपटातून काढून टाकावेत, अन्यथा राज्यभर आंदोलन करू असा इशारा दीपक शिर्के यांनी दिलाय. खरं तर चित्रपटात आमच्या घराण्याची जाणीवपूर्वक बदनामी केली जात आहे. स्वराज्य निर्माणासाठी राजे शिर्के घराण्याचं खूप मोठं योगदान आहे. आम्ही कधीच गद्दारी केली नाही, तसे कुठलेही पुरावे उपलब्ध नाहीत. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही, पण आम्हाला खलनायक केलं जात आहे. त्यामुळे समाजात आमच्याविषयी द्वेष निर्माण होत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यासाठी त्यांचा ठावठिकाणा गणोजी शिर्के यांनी सांगितला नाही असा दावाही केलाय. चित्रपटात राजे शिर्के घराण्याविषयी चुकीचा इतिहास हा दाखवला जात आहे. त्यामुळे सर्व वंशज, नातेवाईक, मराठा समाज, इतिहास अभ्यासक, गडदुर्ग प्रेमी दुखावले गेले. त्यामुळे चित्रपटातील चुकीचा संदर्भ काढून टाकावा अशी आमची मागणी असं दीपक शिर्के यांनी सांगितले.